DnyaneshwariBhavanuvad अध्याय 2 सांख्ययोग ओवी 1. मग संजय म्हणे राया ते, ऐके तो पार्थ तेथे, शोकाकुळ रुदना ते करीत असे. मग संजय राजा धृतराष्ट्राला म्हणाला, ऐक, शोकव्याप्त अर्जुन तिथे रडू लागला. ते कुळ देखोनी समस्त, स्नेह उपनले अद्भुत, तेने द्रविले असे चित्त कवने परी. जैसे लवण जळे झळंबले, ना अभ्रवाते हाले, तैसे सधीर परी विरमले हृदय तयाचे. समस्त गोत्रजांना पाहून मनात विलक्षण स्नेह उत्पन्न झाल्यामुळे अर्जुनाचं हृदय द्रवलं. ते कसं, तर पाण्यात मीठ विरघळावं किंवा वाऱ्याने मेघ हलतात त्याप्रमाणे अर्जुनाचं हृदय द्रवलं. पार्थाचं हृदय खंबीर होतं, धैर्ययुक्त होतं, परंतु अद्भुत स्नेहाने ते द्रवलं. म्हणून कृपा आकळीला, दिसतसे अति कोमाईला, जैसा कर्दपी रूपला राजहंस. मोहाधीन झाला म्हणून चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे अति कोमेजलेला दिसला. तया परी तो पांडुकुमर, महामोहे अति जर्जर, देखोनी श्री शार्ङ्गधर काय बोले. मोहाने अति जर्जर झालेल्या अर्जुनाला पाहून श्री शारंगधर काय म्हणाले? म्हणे अर्जुना आदी पाही, हे उचित काय ये ठाई, तू कवन हे काई करीत आहासी. भगवंत म्हणाले, तू अगोदर सांग, शस्त्र सोडणं, रथाचा त्याग करणं इत्यादी योग्य आहे का? तू कोण आहेस, काय करतोस याचा जरा विचार कर. तुझ सांगे काय झाले, कवन उणे आले, करिता काय ठेले खेद काईसा. सांग, तुला झाले तरी काय, कोणता कमीपणा तुझ्यात आला, किंबहुना तुला काय कमी पडलं, काय करायचं राहिलं, अकारण का खेद करतोस? तू अनुचिता चित्त ने दिसी, धीर कही न सांडीसी, तुझे निनामे अपयशी दिशा लंघिजे. तू अयोग्य गोष्टीला महत्त्व देत नाहीस, किंबहुना त्यात तुझं चित्त नसतं, कधीही धीर सोडत नाहीस. तुझ्या नावानं अपयशाने देशोधडीला जावं, अर्थात तुझं महत्त्व कसं आहे ते, तू कोण आहेस हे लक्षात घे. तू शूरवृत्तीचा ठाओ, क्षत्रियां माझी राओ, तुझ्या लाठेपणाचा आओ तिही लोकी. तुझ्या ठाई शूरवृत्ती आहे, सर्व क्षत्रियात सर्वश्रेष्ठ राजा आहेस, तुझ्या पराक्रमाचा धाक त्रैलोक्यात आहे.
तुवा संग्रामी हर जिंकिला, निवात कवचांचा ठाय फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. युद्धात तू शंकरांना जिंकलस, निवात आणि कवच यांचा ठिकाणा नाहीसा केलास, गंधर्वाबरोबरच्या युद्धात पराक्रम दाखविला, अर्थात तू असामान्य आहेस. पाहता तुझे निपाडे, दिसे त्रैलोक्य ही थोकडे, ऐसे पुरुषत्व चोखडे पार्था तुझे. तो तू की आजी येथे, सांडुनिया वीरवृत्ती ते, अधोमुख रुदना ते करीत आहासी. अर्जुना, तुझ्या तुलनेत हे त्रैलोक्यही लहान वाटतं असा तुझा पराक्रम आहे. मग आज इथं वीरवृत्तीचा त्याग करून खाली मान घालून का रडतोस? विचारी तू अर्जुनू, की कारुण्य किजसी दिनू, सांगपा अंधकारे भानू ग्रासिला अथी. तू स्वतः विचार कर, किंबहुना स्वतःला विचारी म्हणून घेतोस ना, मग कारुण्यानं स्नेहानं तुला दीन करून सोडावं, अंधारानं सूर्य गिळून टाकला असं कधी घडलंय का? ना तरी पवन मेघासी बिहे, की अमृतासी मरण आहे, पाहे पा इंधनची गिळोनी जाये पावका ते. अथवा वारा कधी ढगांना घाबरला आहे का? अमृताला मरण आहे का? सांग बरं. लाकूडच अग्नीला गिळून टाकेल का? की लवणेची जळविरे, संसर्गे काळकूट मरे, सांग पा महाफणी दरदुरे गिळिजे काई. अथवा मिठानं पाणी विरघळतं, दुसऱ्याच्या संपर्कानं विष कधी मरेल का? बरं हे जाऊ दे, बेडूक मोठ्या नागाला गिळू शकतो का? सिंहासी झोंबे कोल्हा, ऐसा पाडा थी के जहाला, परी तो त्वा साच केला आजी येथ. म्हणून अजूनी अर्जुना, जने चित्त देसी या हिना, वेगी धीर करुनिया मना सावध होई. कोल्ह्यानं सिंहासी झोंबी घ्यावी असं अघटित कधी घडलं आहे का? आज मात्र तू इथे खरे केलंस. म्हणून अर्जुना, तू अजून तरी या हीन गोष्टीकडे लक्ष देऊ नकोस. तू लवकर आपलं मन खंबीर कर आणि सावध हो. सांडी हे मूर्खपण, उठी घे धनुष्यबाण, संग्रामी हे कवन कारुण्य तुझे. हे मूर्खपण सोडून दे, उठ, धनुष्यबाण हाती घे. युद्धात कारुण्याचा काय उपयोग? किंबहुना तुझं कारुण्य काय कामाचं?
हा गा तू जाणता तरी न विचारीसी का आता, सांगे झुंजा वेळे सदयता उचित काई. अरे अर्जुना, तू जाणता आहे ना, मग आता विचार का करीत नाहीस? युद्धाच्या वेळी दया काय कामाची, तूच सांग. हे असतीये कीर्तीशी नाश आणि पारत्रिकासी अपभ्रंश, म्हणे जगन्निवास अर्जुना ते. संपूर्ण जगात श्री निवास करणारे श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, तुझी दया ही असलेल्या कीर्तीचा नाश करणारी आहे, परलोक गतीला बाधक आहे. म्हणून शोक न करी तू पुरता धीर धरी, हे शोच्यता अव्हेरी पांडुकुमरा. तुझ नव्हे हे उचित येणे नासेल जोडले बहुत, तू अजूनी तरी हित विचारी पा. म्हणून अर्जुना, तू शोक करू नकोस, पूर्ण धैर्य धारण कर, चुकीचा विचार करणं सोडून दे. तुझ्यासाठी हे योग्य नाही. आजपर्यंत जे चांगलं यश प्रतिष्ठा मिळाली आहे ती सर्व संपून जाईल. अजून तरी आपल्या हिताचा विचार कर. येणे संग्रामाचे निअवसरे, येथ कृपाळूपण नुपकरे, हे आताची काय सोयरे जाहले तुझ. तू आधीची काय नेनसी, की हे गोत्रज नोळखसी, वायांची काय करीसी अतिशय आता. युद्धाच्या ऐनवेळी तुझं हे कृपाळूपण काहीच कामाचं नाही. हे तुझे सोयरे आहेत ते आता झाले आहेत का? यापूर्वी त्यांना तू ओळखत नव्हतास का, की यांची माहिती नव्हती? विनाकारण हे प्रेमाचं पाल्हाळ का लावतोस? आजीचे हे झुंज काय जन्मा नवल तुझ, हे परस्परे तुम्हा व्याज सदांची अथी. तरी आता काय जाहले काही स्नेह उपनले, हे नेनी जे परी कुडे केले अर्जुना तुवा. आजचं हे युद्ध तुझ्या जन्मातलं पहिलं आश्चर्य आहे का? तुम्ही कायम कोणत्या ना कोणत्या निमित्तानं लढत आलात. नेमकं आता काय झालं? आताच का प्रेम उतू चाललंय? हे काय होतंय मला माहीत नाही, परंतु तू जे केलं ते वाईट केलंस. शस्त्र आणि रथत्याग वाईट आहे. मोह धरिलिया ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल, आणि परलोक ही अंतरेल ऐहिकीसी. गोत्रजांचा मोह धरलास तर असलेली प्रतिष्ठा संपुष्टात येईल आणि ऐहिक सुखासह परलोकही अंतरेल.
हृदयाचे ढिलेपण एथ निकयासी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियांसी. खंबीर हृदय असावं. हृदयाचं ढिलेपण क्षत्रियांसाठी कल्याणकारक नाही. याच ढिलेपणामुळे पतन होतं, अधोगती होते. ऐसे नितो कृपावंत नाना परी असे शिकवित, हे ऐकोनी पांडुसुत काय बोले. याप्रमाणे तो कृपावंत अनेक प्रकारांनी शिकवित होता. हे ऐकून पांडुपुत्र काय म्हणाला ते पुढे पाहू. देवा हे तुलेवरी बोलावे न लगे अवधारी, आधी तूची विचारी संग्राम हा. देवा ऐक, इतकं बोलण्याची गरजच नाही. प्रथम तूच विचार कर, हे युद्ध योग्य आहे का? हे झुंज नव्हे प्रमाद, येथ प्रवर्तिलिया दिसतसे बाध, हा उघड लिंग भेद ओढवला आम्हा. हे युद्ध नव्हे, प्रमाद आहे. इथं सक्रिय होण्यात दोष आहेत. थोरांचा उच्छेद करण्याचं काम आमच्यावर आलं आहे. हा उघड लिंगभेद म्हणजे पवित्र शिवलिंगाचं भेदन करण्यासारखं आहे. देखे माता पितरे अर्चिजती, सर्वस्वे तोष पावविजती, तिये पाठी केवी वधिजती आपुलिया हाती. उदाहरणार्थ असे पहा, आई वडिलांची पूजा करावी, सर्व प्रकारे त्यांना समाधानात ठेवावं, नंतर आपल्याच हातांनी त्यांचा वध कसा करावा? देवा संत वृंद नमस्कारिजे, का घडे तरी पूजिजे, हे वाचून केवी निंदिजे स्वये वाचा. देवा, संत समूहाला वंदन करावे, शक्य असल्यास त्यांची पूजा करावी. हे सोडून स्वतः आपल्या वाचेनं त्यांची निंदा कशी करावी? चिंतन. मोठ्यांची अवज्ञा आणि संतांची निंदा हा शस्त्राशिवाय केलेला वध असतो. अशस्त्रम वध उच्यते. केवळ निंदा ही वधाचं पातक घडवते. शारीरिक हिंसेला तर शब्दच नाही. तैसे गोत्र गुरु आमुचे, पूजनीय आम्हा नेमाचे, मज बहुत भीष्म द्रोणांचे वर्ततसे. त्याप्रमाणे आमचे बांधव आणि गुरु आम्हाला नित्यपूजनीय आहेत. विशेष करून भीष्म आणि द्रोण यांचे माझ्यावर अनंत उपकार आहेत. जया लागी मने विरू, आम्ही स्वप्नीही न शको धरू, तया प्रत्यक्ष केवी करू घात देवा.
वरी जळो ये हे जियाले, एथ अवघे यांसी हेची काय जाहले, जे यांच्या वधी अभ्यासिले मिरविजे आम्ही. देवा, ज्यांच्याविषयी मनानं स्वप्नातही वैर धरता येत नाही त्यांचा प्रत्यक्ष घात कसा करू? यापेक्षा अशा जगण्याला आग लागो. इथं आज सर्वांनाच काय झालं आहे? अर्थात सर्वांना युद्धाचं वेड कसं लागलं? ज्या धनुर्विद्येचा अभ्यास आम्ही केला त्याची प्रौढी यांचा वध करून मिरवायची का? मी पार्थ द्रोणाचा केला, येणे धनुर्वेद मज दिधला, तेणे उपकार काय आभारैला वधी तया ते. मी जो धनुर्धर म्हणून प्रसिद्ध आहे तो पार्थ गुरु द्रोणांनी तयार केला आहे. त्यांनीच संपूर्ण धनुर्वेद मला दिला. त्यांच्या उपकाराच्या ओझ्याखाली असलेला असा मी त्यांचा वध करावा काय? किंबहुना उपकृत असल्यानं आभार म्हणून त्यांचा वध करणं योग्य ठरेल का? जेथींचिया कृपा लाहिजे वर, तेथेची मने व्यभिचार, तरी काय मी भस्मासुर अर्जुन म्हणे. अर्जुन म्हणतो, ज्यांच्या कृपा प्रसादानं सामर्थ्याचा वर मिळवावा तिथंच मनाने त्यांच्यावर उलटावं. मी भस्मासूर आहे का? मने व्यभिचार म्हणजे मनात अन्य असणं. ज्याचं खायचं त्याच्यावरच उलटायचं. अर्जुन म्हणतो, मी यापैकी नाही. देवा समुद्र गंभीर ऐकिजे, वरी तोही आहाच देखिजे, परी क्षोभ मनी नेनिजे द्रोणाचिये. देवा, समुद्र गंभीर आहे असं ऐकण्यात येतं, तथापि तोही वरवरच आहे. कधी कधी तो खवळतोही, परंतु गुरुदेव द्रोणाचार्यांच्या मनात कधी क्षोभ उत्पन्न झालेला ज्ञात नाही. जे अपार जे गगन, वरी तयाही होईल मान, परी अगाध भले गहन हृदय याचे. हे आकाश अमर्याद आहे. शक्य आहे की त्याचं मोजमाप करता येईल, परंतु गुरु द्रोणाचार्याचं हृदय आकाशापेक्षा अगाध आहे, व्यापक आहे, खोल आहे, त्यांचा अंत लागणार नाही. वरी अमृतही विटे, की काळवशे वज्रही फुटे, परी मनोधर्म न लोटे विकरविलाही. एखाद्या वेळेस अमृतही विटेल, काळाच्या प्रभावामुळे वज्रही भंगेल, परंतु विकार उत्पन्न करण्याचा प्रयत्न केला तरी मनोधर्म किंचितही ढळणार नाही. स्नेहा लागी माये मनिपे ते कीर होये, परी कृपा ते मूर्त आहे द्रोणी इये. निरपेक्ष प्रेमासाठी आईचं नाव घेतलं जातं ते निश्चित सत्य आहे, ते एकदम खरं आहे, परंतु गुरु द्रोणाचार्यात मूर्तिमंत कृपा आहे.
ही कारुण्याची यादी, सकल गुणांचा निधी, विद्या सिंधू निरवधी अर्जुन म्हणे. माझे गुरु हे कारुण्याचं उत्पत्ती स्थान आहे, सर्व गुणांची खाण आहे, विद्येचा अमर्याद सागर आहेत असे अर्जुन म्हणाला. हा येणे माने महंत, वरी आम्हा लागी कृपावंत, आता सांग पा येथे घात चिंतू येईल. अशा प्रकारे हा महान आहे, शिवाय आमच्यासाठी कृपावंत आहे. आता सांग देवा, यांचा घात करण्याचा विचार मनात कसा येईल? ऐसे हे रणी वधावे, मग आपण सुखे राज्य भोगावे, ते मना न ये आघवे जीवितेसी. अशांचा युद्धात वध करावा आणि मग आपण राज्यसुख, सत्तेचं सुख भोगावं, हे काहीही केल्या अंतःकरणापासून सांगतो, मनाला पटत नाही, किंबहुना मनात येत नाही. हे येणे माने दुर्धर, जे याहीहून भोग सदर, ते असतू येथवर भिक्षा मागता भली. मोठे भोग भोगण्यासाठी यांचा घात मनात आणावा हे कठीण आहे. त्यापेक्षा हे सर्व राहू देत, जगण्यासाठी भिक्षा मागितलेली केव्हाही चांगली. ना तरी देश त्यागे जाईजे, का गिरिकंदर सेविजे, परी शस्त्र आता न धरिजे यावरी. या प्रांताचा त्याग करावा किंवा पर्वत गुहेचा आश्रय घ्यावा हे उत्तम, परंतु अशा श्रेष्ठांवर शस्त्र उचलू नये, धरू नये. देवा नवनिशिती शरी, वावरुनी यांच्या जिव्हारी, भोग गिवसावे रुधिरी बुडाले जे. ते काढूनी काय किजती, लिप्त केवी सेविजती, मज नये हे उपपत्ती याची लागी. देवा, नवीन धार लावलेले बाण यांच्या हृदयात खुपसावेत, मग त्यांच्या रक्तात बुडालेले भोग शोधावेत. अशा भोगांचं करायचं तरी काय? हत्येच्या पापांनी लिप्त भोग कसे भोगावेत? याचकरिता देवा, तुझा युक्तिवाद माझ्या मनाला पटत नाही. ऐसे अर्जुन ते अवसरी, म्हणे श्रीकृष्णावधारी, परी ते मना न येची मुरारी ऐकोनिया.